कुंभे येथील धबधबा पाहण्यासाठी पर्यटनासाठी आलेली 27 वर्षीय तरुणी व्हिडिओ फोटोज काढण्याचा मोह न आवरल्याने धोकादायक ठिकाणी जाऊन घसरून डोंगरातून खाली पडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबई माटुंगा येथे जॉबला असणारी 27 वर्षीय अन्वी आपल्या अजून 5 मित्रांसोबत Mangaon तालुक्यातील कुंभे येथील धबधब्यावर आली होती. धबधबा पाहण्याचा मोह न आवरल्याने आणि फोटोग्राफीसाठी तन्वी आपली एक मैत्रीण व मित्रासोबत डोंगरातील एका धोकादायक ठिकाणावर धबधबा पाहण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात तेथून घसरून खाली पडले. तिच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी प्रशासनाला याची माहिती दिली असता पोलीस, महसूल, रेस्क्यू टीम या ठिकाणी पोहोचले असून शोध मोहीम सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.